BaBa Nayak.
विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाला वाहन तपासणीत कंटेनरमध्ये चक्क 94 कोटी रुपये किमतीच्या चांदीच्या विटा आढळल्याने खळबळ उडाली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी याबाबत माहिती दिली आहे. बँकेचा मुद्देमाल असल्याची माहिती. बुधवार 20 नोव्हेंबर रोजी पहाटे 5 वाजता शिरपूर तालुक्यातील थाळनेर पोलिसांनी एका कंटेनरची तपासणी केली. त्यामध्ये 10,000 किलो चांदीच्या विटा मिळाल्या आहेत. 30 किलो चांदीची एक वीट अशा 336 विटा आहेत. त्याची किंमत 94 करोड 68 लाख रुपये इतकी आहे. याबाबत माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार हा ऐवज HDFC बँकेचा असल्याची माहिती असून पोलीस व्हेरीफाय व पेपर्सची ऑथेंटिसिटी चेक करत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली.
BaBa Nayak.